इयत्ता 10वी विषय गणित भाग 1 प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समिकरणे आणि या प्रकरणातील सराव संच 1.1 मधला सातव्या क्रमांकाचं हे उदाहरण आपण कसं सोडवायचं हे आता पाहू. 99x अधिक 101y बरोबर 499 आणि दुसरं समीकरण आहे 101x अधिक 99y बरोबर 501. या दोन्ही समीकरणामध्ये आपण जर पाहिलं तर पहिल्या समीकरणातील x चा सहगुणक 99 हा दुसऱ्या समीकरणातील y ला आहे आणि पहिल्या समीकरणातील y चा सहगुणक 101 तो दुसऱ्या समीकरणातील x च्या सहगुणकाच्या रूपात आलेला. अशी समीकरणं ज्यावेळी परीक्षेत विचारली जातात त्यावेळी ती कशी सोडवायची, अत्यंत सोपी पद्धत आहे. इथं दोन्ही समीकरणामध्ये चलाच्या सहगुणकांची अदलाबदल झाली आहे. हे 99x, x चा सहगुणक 99 आहे, तो दुसऱ्या समीकरणात y ला आहे. पहिल्या समीकरणातील y चा सहगुणक दुसऱ्या समीकरणातील x ला. अशा वेळी अशा दोन समीकरणांची एकदा करावी लागते बेरीज आणि एकदा करावी लागते वजाबाकी. म्हणून हे समीकरण नंबर 1 आहे, हे समीकरण नंबर 2 आहे. आता आपण समीकरण 1 व 2 ची बेरीज करू, असं इथे लिहायचं आहे. समीकरण 1 व 2 ची बेरीज करू आणि बेरीज करत असताना चिन्हाकडे लक्ष द्यायचं आहे. आता इथं दोन्ही समीकरणात अधिकचे चिन्ह आहेत, त्यामुळं लिहून घेऊ आपण 99x अधिक 101y बरोबर 499 आणि दुसरं समीकरण आहे 101x अधिक 99y बरोबर 501. ही मांडणी करताना लक्षात घ्या की एकक स्थानाखाली एकक स्थानचा अंक आलेला पाहिजे. आणि आता आपण यांची बेरीज करणार. बेरीज करायची आहे 99x अधिक 101x, 101 आणि 99 होतात 200, 200x अधिक 101y आणि 99y ही बेरीज येईल 200y बरोबर. हा 501 मधला 1 आपण 499 मध्ये टाकला तर ते 500 होतील आणि 500 आणि 500 हे 1000 होतील.
आता पहा, समीकरण नवीन मिळालं आपल्याला 200 एक्स अधिक 200 वाय बरोबर 1000. या प्रत्येक पदातून आपल्याला 200 कॉमन काढता येईल, म्हणून 200 कॉमन काढायचा म्हणजे 200 न प्रत्येक पदाला भाग द्यायचा. 200 कॉमन घेऊ, कंसात राहतील 200 एक्स ला 200 न भाग दिला तर 1 एक्स राहील, 1चा भाग जाईल, अधिक 200 वाय ला 200 न भाग दिला तर 1 वाय राहतील आणि 1000 ला 200 न भाग दिला तर राहतील 5. आणि मग समीकरण मिळेल आपल्याला नवीन एक, एक्स अधिक वाय बरोबर 5. आणि हे जे मिळालेलं समीकरण आहे याला आपण नंबर देऊ 3. पहिलं हे समीकरण होतं, दुसरं हे समीकरण आहे आणि आता नवीन मिळालं समीकरण तिसरं, एक्स अधिक वाय बरोबर 5. हे समीकरण आपल्याला समीकरण 1 व 2 ची बेरीज करून मिळालं. आता आपण समीकरण 1 आणि 2 ची करू वजाबाकी. इथं लिहू आपण तसं. आता एकाखाली एक समीकरण मांडून घेऊ. इथं 101 एक्स अधिक 99 वाय आणि 501 या समीकरणामध्ये हा सुरुवातीचा अंक मोठा आहे, शेवटचा अंक मोठा आहे, म्हणून आपण 2 नंबरचं समीकरण आपण वर लिहून घेऊ. 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. तसं 1 नंबरचं समीकरण ॲज it is असं लिहिलं तरी चालेल, परंतु ज्या समीकरणात मोठे अंक आहेत, सुरुवातीचा अंक मोठा आहे, ते समीकरण वर घेतलं तर वजाबाकी करायला सोपं राहतं. म्हणून आपण हे 2 नंबरचं समीकरण वर घेतलं आणि त्याच्या खाली आपण 1 नंबरचं समीकरण लिहू. 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499. आता या समीकरणांची करायची आहे आपल्याला वजाबाकी. वजाबाकी करताना या समीकरणामधील जे 2 नंबरचं समीकरण आहे त्याचे चिन्ह आपल्याला बदलावे लागतात प्रत्येक पदाचे. इथं 99 एक्सला अधिकचं चिन्ह आहे, याला येईल वजा, 101 वायला अधिकचं चिन्ह आहे, यालाही वजा येईल आणि 499 ला अधिकचं चिन्ह आहे ते वजा येईल. आता वजाबाकी करून घेऊ. 101 एक्स मधून जर आपण 99 एक्स वजा केले तर शिल्लक राहतील 2 एक्स. पहा लक्षात घ्या, या 101 मधून 99 वजा केले 2 एक्स राहिले. आता इथं वजा 101 आहेत आणि इथं अधिक वजा 101 वाय आहेत आणि इथं आहेत अधिक 99 वाय. मग 101 अंक हा मोठा आहे, जरी चिन्ह वजा असलं तरी आपण वजाबाकी करण्यासाठी थोडा वेळ हे चिन्ह बाजूला काढून ठेवू. म्हणजे 101 ही संख्या मोठी आहे, यातून 99 वाय ही संख्या वजा करायची, म्हणून 101 मधून 99 वाय वजा केले तर राहतात वजा 2 वाय, कारण 101 वाय हे वजा आहे, त्यातून 99 वाय निघून गेले तर वजा 2 वाय राहिले, बरोबर 501 ला अधिकचं चिन्ह आहे, 499 ला वजाचं चिन्ह आहे, म्हणजे 501 मधून 499 वजा झाले तर इथंही राहतील 2 आणि ते राहणारे 2 असतील अधिक. आता इथं पहा 2x वजा 2y बरोबर 2, प्रत्येक ठिकाणी 2 कॉमन आपल्याला घेता येईल. 2 कॉमन घेतला तर शिल्लक राहतील 1x वजा 2y ला 2 न भाग दिला तर 1y बरोबर 2 ला 2 न भाग दिला तर 1 चा भाग दिला, आणि एक नवीन समीकरण मिळेल आणि ते समीकरण मिळेल x वजा y बरोबर 1 आणि हे समीकरण असेल 4 नंबर. आता समीकरण 3 आणि 4 ही दोन नवीन समीकरणं मिळाली. आता ही मिळालेली समीकरणं अतिशय सोपी आहेत पहा, यांचे प्रत्येकाचे सहगुणक x आणि y चे दोन्ही समीकरणात 1 1 आहे. त्यामुळं आता आपण चिन्हांचा विचार करू. पहिल्या समीकरणातील x चा सहगुणक 1 आहे, दुसऱ्यामध्ये 1 आहे, इथं y चा सहगुणक 1 आहे, इथंही 1 आहे. म्हणजे आपली पहिली कंडिशन काय की कोणत्या तरी एका चलाचा सहगुणक सारखा असावा. इथं दोन्ही चलाचे सहगुणक सारखे आहेत. त्यानंतरची आपली कंडिशन असते की त्या सारख्या सहगुणकापैकी कोणत्या तरी एका चलाचं चिन्ह वेगळं असायला पाहिजे. मग इथं y चा सहगुणक 1 आहे, चिन्ह अधिक आहे, इथं y चा सहगुणक 1 आहे, चिन्ह वजा आहे. अशा वेळी अशा समीकरणांची आपण करतो बेरीज. म्हणून समीकरण 3 व 4 ची बेरीज करू. इथं लिहू आपण तसं. मग आता 3 आणि 4 एका खाली एक समीकरण लिहून काढू. x अधिक 1y बरोबर 5 आणि चौथं समीकरण x वजा 1y बरोबर 1. आता या समीकरणांची करायची आहे बेरीज. बेरीज करून घेऊ. 1x अधिक 1x होतात 2x, अधिक 1y वजा 1y हे कट होतात आणि बरोबर 5 अधिक 1 राहतात 6. 2x बरोबर 6 तर x बरोबर 6 भागिले 2. हे 2 जे इथं गुणाकाराच्या रूपात आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आले तर भागाकार आहेत, म्हणून आता 2 न 6 ला भाग जाईल, बे एक बे, बे त्रिक 6, x बरोबर मिळाले 3. x ची किंमत मिळाली आहे, आपल्याला किंमत आता पाहायची आहे y ची, आणि ही y ची किंमत काढण्यासाठी मिळालेली x ची किंमत आपण समीकरण नंबर 3 किंवा 4 मध्ये ठेवू. x ची ही किंमत जी मिळाली आपल्याला x बरोबर 3, ही किंमत आपण ठेवूया समीकरण 3 किंवा 4 मध्ये. इथं लिहू आपण तसं, x अधिक y बरोबर 5 आणि एक्सच्या जागी किंमत ठेवायची आपल्याला, या एक्सच्या जागी किंमत ठेवायची मिळालेली आहे 3, तर इथं मांडूया आपण 3 अधिक वाय बरोबर 5. आता यामुळं काय होणार आहे, आपल्याला वायची किंमत मिळणार आहे. हे 3 जे आहे डाव्या बाजूला ते उजव्या बाजूला घेतले तर वजा होतील आणि मग मिळेल वाय बरोबर 5 वजा 3 आणि वायची किंमत मिळते 5 वजा 3 होतात 2. एक्सची किंमत मिळाली आपल्याला 3 आणि वायची किंमत मिळते 2. तर या दोन किमती आपल्याला काढायला सांगितलेल्या होत्या, तर या दोन किमती मिळाल्या. मग या किमती आपल्या बरोबर आलेत का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला ताळा करावी लागेल. तर त्यापूर्वी आपण अगोदर लिहून काढू की एक्स आणि वायच्या किमती ज्या मिळाल्यात एक्स कॉमा वाय बरोबर 3, 2 आणि उत्तराची खात्री करण्यासाठी या दोन्ही किमती आपण या 3 नंबरच्या समीकरणामध्ये ठेवू आणि मग पहा बरं काही की एक्स अधिक वाय बरोबर आहे 5, एक्सची किंमत मिळाली 3, वायची किंमत मिळाली 2 बरोबर 5, 3 अधिक 2 5 बरोबर 5. दोन्ही बाजू सारख्या आल्या म्हणजे आपण जे उत्तर मिळवलेलं आहे ते बरोबर आहे. अशा रीतीनं हे उदाहरण तुम्हाला आता सोडवता येईल.